राज्याचं मंत्रिमंडळ, राज्याचे मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री हे लोकांसाठी एक आदर्श असतात. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचे विचार हे इतरांनी अंगीकार करावेत किंवा स्वीकारावेत असे असावेत किंवा असतात, अशी साधारणपणे कल्पना असते. आणि अनेकदा यापूर्वीच्या काळामध्ये अनेकदा मंत्र्यांचे विचार, मंत्र्यांचे स्टेटमेंट, मंत्र्यांची भाषणे लोक आवर्जून वाचत होती. एखादा मंत्री काय म्हटलाय, त्याचं बोलण्याचा अर्थ काय आहे, लोकांच्या मध्ये तो कुठला संस्कार देऊ इच्छितो, याकडे सगळं राज्य पाहायचं. परंतु devendrafadnaviसांच्या आत्ताच्या महायुतीच्या सरकारमध्ये मात्र कोणता मंत्री कधी काय बरळेल, काय भाषा वापरेल, काय भाषण करेल आणि लोकांच्या मध्ये अत्यंत चुकीचा संदेश कसा पसरवेल किंवा आपल्या बोलण्याला ताळतंत्र नाही किंवा बोलता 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 खरं म्हणजे आपण एवढ्या मोठ्या पदावर काम करणाऱ्या लायकीचे नाहीत असे तो स्वतःच्या हाताने सिद्ध करतो. राज्याच्या कॅबिनेट मंत्री पदावर जाण्यासाठी जी गुणवत्ता हवी आहे, जी वैचारिक बैठक हवी आहे, जी माणुसकी हवी आहे, जी संवेदना हव्या आहेत, जो अभ्यास हवा आहे, त्या लायकीचे आपण नाही हे मंत्री महोदय स्वतःहून आपल्या एका भाषणामधून, आपल्या भाषणांमधून सातत्याने सिद्ध करत जातात की आम्ही नशिबाने मंत्री झालोत, मालाने मंत्री झालोत, गुंडगिरीने दादागिरीने मंत्री झालोत, अनेक कारणाने मंत्री झालोत, परंतु गुणवत्तेने मंत्री आपण झालो नाही, असं अनेकदा या मंत्र्यांच्या या भाष्यावरून आपल्या लक्षात येतं. एका मंत्र्यानं काल जळगावमध्ये असं एक भाष्य केलेलं आहे. ते भाष्य काय आहे, त्या भाष्याचा अर्थ काय आहे, त्या भाष्य करण्याच्या पाठीमागचा त्या मंत्र्याचा हेतू काय आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, gulabraopatil हे नाव आपण ऐकलं. shivsenaचे अत्यंत काय झुंजार वगैरे नेते, डॅशिंग नेते, काय काय म्हणतात त्याला, मनगट अत्यंत मजबूत असलेले नेते वगैरे. तुम्ही त्यांची भाषणं, त्यांचे सगळे स्टाईल वगैरे आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिली. तर असे हे gulabraopatil महोदय, कॅबिनेट मंत्री राज्याचे, जळगावचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे पाणी पुरवठा मंत्री, एकनाथ शिंदेचे खंदे समर्थक, माजी shivsenaचे ते झुंजार नेते त्या भागातले, खानदेशातले. तर हे असे जळगावचे पालकमंत्री महोदय एका शालेय कार्यक्रमामध्ये बोलताना आपल्या अत्यंत अभ्यासू भाषणामध्ये असं म्हणतात की पटसंख्या वाढवण्यासाठी शिक्षकांनी आता वेगळे प्रयोग केले पाहिजेत. ते प्रयोग काय आहेत की आम्ही जसं राजकारणामध्ये पक्ष फोडतो, आमदार फोडून आपली सत्ता स्थापन करतो, आमदार काय अनेक मार्गाने ज्या पद्धतीनं दुसऱ्या पक्षातून आपल्या पक्षामध्ये घेऊन आपल्या बहुमताचा आकडा गाठतो, अशा पद्धतीने शिक्षकांनी आता दुसऱ्या शाळा फोडून विद्यार्थी तिथले आपल्या शाळेमध्ये आणले पाहिजेत. बघा कसा विचार आहे बघा. शिक्षणाच्या एका कार्यक्रमामध्ये आपण शैक्षणिक व्यासपीठावर बोलतोय आणि मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत पारितोषिक वितरण समारंभामध्ये बोलतोय आणि शिक्षकांना आपण काय मार्गदर्शन करतोय? शाळा फोडा. म्हणजे जे जिल्हा परिषदेची इथे एक शाळा असेल एका तालुक्यामध्ये, आणखी दुसऱ्या तालुक्यामध्ये जर काही दुसऱ्या शाळा असतील तर त्या शाळा फोडून या शाळेची पटसंख्या वाढवा, किंवा खाजगी शाळा फोडून जिल्हा परिषदेची पटसंख्या वाढवा, काय वाटेल ते करा पण फोडा. असा संदेश हे महाशय gulabraopatil हे त्या भाषणामध्ये देतात आणि त्याची राज्यभरामध्ये चर्चा होते. चर्चा कशी होते की महाराष्ट्रातल्या जनतेला काय पाहण्याचे दिवस आले, कसलं हे मंत्रिमंडळ, कसले ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आणखीन ते विदर्भातले दुसरे एक चमत्कारिक मंत्री, त्यांची तर काय भाषाच निराळी आहे, राणे वगैरे मंडळी, आणि ते माणिकराव कोकाटे यांची भाषा निराळी. आता हे यांनी गुलाबराव पाटलांनी अशा पद्धतीनं आपल्या ज्ञानाचे दिवे शिक्षणाच्या या पवित्र कार्यक्रमामध्ये पाजळलेले आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेनं या सगळ्या गोष्टी पाहून काय शिकावं यांच्याकडून, किंवा राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे, राज्याचं जे शासन आहे, हे शासन कशा पद्धतीचा विचार समाजाला पुढे घेऊन देणार आहे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये भाषण करताना आपण किती जबाबदारीनं बोललं पाहिजे याचं भान जर राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांना नसेल तर देवेंद्रांचं हे जे सरकार आहे हे सरकार काय दर्जाचं, काय क्वालिटीचं, काय गुणवत्तेचं असेल याचा विचार आपण सर्वांनी करायला हवा. आमदार, खासदार किंवा मंत्री, कॅबिनेट मंत्री, केंद्रातले मंत्री, हे सगळे लोक सामान्य जनतेसमोर, सामान्य नागरिकासमोर आदर्श असतात. किंवा उत्तम अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, अशी सगळी मंडळी हे समाजासमोर एक प्रकारचा आदर्श असतात. आणि आपणही असंच भविष्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करून मोठं झालं पाहिजे.
सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना एखाद्या नेत्याचा, कार्यकर्त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही पुढे प्रगती केली पाहिजे, अशा प्रकारचा जो आदर्शवाद असतो, हा आदर्शवाद अशा gulabraopatil सारख्या मंत्र्यांकडनं आता आपण काय घ्यायचं आहे? gulabraopatil यांनी जे विधान केलं की शाळा फोडण्याचं, हे दोन दोन गोष्टी आहेत या विधानाच्या पाठीमागं जो अर्थ दडलाय. अहंकार, आम्ही काही करू शकतो किंवा आमची सत्ता किंवा आमचं घर भरण्यासाठी दुसऱ्याचं घर आम्ही फोडू शकतो, हाच विचार आहे ना. आमच्या स्वार्थासाठी आमच्या ताटात पदार्थ यावेत यासाठी आम्ही दुसऱ्याचं ताट हिसकावून घेऊ शकतो, असाच अर्थ तुमच्या या विधानाच्या पाठीमागे आहे ना. तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या कायदेशीर बाबी पूर्ण करण्यासाठी तुम्ही दुसऱ्याचे पक्ष फोडता. तर फोडले तर फोडले, निदान गप्प तरी बसलं पाहिजे होतं. त्याचा आदर्श शिक्षकांनी घ्यावा, अशा प्रकारचं शिक्षकांना मार्गदर्शन करणं हे गंभीर नाही का मित्रांनो? महाराष्ट्राचं काय होणार आहे बघा, विचार करा. रोज पहा तुम्ही या महाराष्ट्राचं नेमकं काय होणार आहे असा प्रश्न पडतो. पुरोगामी महाराष्ट्र, शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांचा आपला हा महाराष्ट्र कुण्या दिशेने चाललाय? काय महाराष्ट्राची जी बौद्धिक संपदा आहे, आता असा शब्द वापरायला तर खूप आता भीती वाटायला लागली. बौद्धिक संपदा, महाराष्ट्राचं हे ज्ञान आहे, हे कुठं चाललंय, कुठं वाहत चाललंय? काळाची पाईपलाईन एवढी कशी विस्तारत चालली आहे की ज्या पाईपलाईनमध्ये महाराष्ट्राचा विचार, महाराष्ट्राची सभ्यता, संस्कृती हे सगळंच वाहत चाललंय. मंत्री दर्जाचे लोक जेव्हा अशा पद्धतीची गैरविधानं करतात तेव्हा यांच्याकडनं काय आदर्श समाजाने घ्यावा? ते माणिकराव कोकाटे कृषी मंत्री तसं म्हणतात की आम्ही जर कृषी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर त्या माफीच्या पैशातून शेतकरी आपल्या मुलांची लग्न करतात, आपल्या मुलींची लग्न करतात. अशा पद्धतीचं विधान हे कृषी मंत्री महोदय करतात. आता खरं म्हणजे कृषी मंत्र्याचं जे मूल्य आहे महाराष्ट्रातल्या, जे स्वतःच फ्रॉड आहेत, ज्यांनी राज्याच्या सरकारला फसवलंय, की स्वतः अत्यंत सक्षम असताना आम्ही आर्थिकदृष्ट्या मागास आहोत असं दाखवून 2 फ्लॅट ज्या महाशयाने लाटलेत ते महाशय शेतकऱ्यांच्या मुलांना शेतकऱ्यांना म्हणतात.
की या माफीच्या पैशातून तुम्ही तुमची कर्ज, तुम्ही तुमच्या मुलींचे लग्न करता, मुलांचे साखरपुडे करता, अशा पद्धतीचे विधान हे राज्याचे कृषी मंत्री करतायत. तर हे पाणी पुरवठा मंत्र्यांनी तर आता कहरच करून टाकला आहे. बरं झालं गुलाबराव पाटलांनी असा सल्ला दिला नाही उपस्थितांना की तुमच्या खिशात पैसे नाहीत का, तुम्हाला पैशाची चणचण आहे का, जा दुसऱ्याची घरं फोडा आणि त्यातून पैसे आणा. आम्ही जसे पक्ष फोडलो तसे तुम्ही घरं फोडा आणि तुमचा संसार चालवा, असं ते म्हणले नाहीत. परंतु या विधानाच्या पाठीमागं जी अनेक अर्थ दडलेली आहेत त्या अर्थाचे संदर्भ या विधानाला बरोबर जर आम्ही जोडले तर कुणाला वाईट वाटायचं कारण नाही. मंत्री मग तो shivsena चा एकनाथ शिंदेचा असो, अजित पवारांचा असो की भारतीय जनता पार्टीचा असो, या सगळ्यांना एक 2-4 दिवस एकत्र बसून शहाणपणा शिकवण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे devendrafadnaviसांनी हे काम केलं पाहिजे, अजित पवारांनी हे काम केलं पाहिजे, eknathshindeनी हे काम केलं पाहिजे की त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलेल्या लोकांना सगळ्यांना वागावं कसं, बोलावं कसं, कशा पद्धतीची भाषणं करावीत, कशा पद्धतीचा संयम ठेवावा आपल्या विधानामध्ये. विरोध करण्याच्या नादामध्ये मी कोणीतरी भलता तिस्मार खां आहे हे दाखवण्याच्या नादामध्ये आपण चुकीची विधानं करून समाजाचं फार मोठं नुकसान करत असतो. गुलाबराव पाटलांचं हे विधान की या आपल्या शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी दुसऱ्यांच्या शाळा फोडा, हे जे विधान आहे हे विधान अत्यंत निषेधार्ह विधान आहे किंवा राज्याच्या मंत्र्याला न शोभणारं तर आहेच आहे, परंतु राज्याच्या मंत्रिमंडळाची काय बौद्धिक अवकात आहे हे महाराष्ट्राला दाखवणारं सुद्धा आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.